नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूज मध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने भिष्णूर सर्कल येथील भारसिंगी या गावी आज आपण आलो आहे. आपल्यासोबत आहे अ, नितीनजी धोटे. अ, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, सर, तुम्हाला या भिष्णूर सर्कलमध्ये आपला हक्काचा माणूस म्हणून ओळखले जाते, आणखी तुम्ही भरपूर दिवसापासून राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, तर काय सांगाल याबद्दल?
बघा, मी दोन हजार एकवीस मध्ये पोटनिवडणूक इथे लढलो. त्यावेळेस इथे सत्ता जी होती ती विरोधकांची होती, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. त्या निवडणुकीमध्ये आपण अल्पशा मतांनी पराभूत झालो, पण इथल्या जनतेने जो आपल्याला सपोर्ट केला आणि आपण मला वाटते सातशे पंधरा वगैरे मतांनी आपण पराभूत झालेलो होतो. त्यानंतर सातत्याने लोकांच्या मध्ये राहून आपल्या कार्यकर्त्याचे, आपल्या जनतेच्या, गोरगरिबांच्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कोरोनाचा काळ आला. भयान असा काळामध्ये इथे जो लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता, शेकडो लोकांचे आम्ही भारसिंगीत असल्यामुळे शेकडो लोकांचे प्राण वाचवले, आम्ही दवाखान्यामध्ये पोहोचवलं. त्यामुळे लोकांमध्ये आज परिस्थिती ही वेगळी आहे आणि यावेळेस नक्कीच भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
अ, सर, एक माझा एक प्रश्न तुम्हाला की या राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही अ, असून सुद्धा तुम्ही सोबत सोबत समाजकार्य सुद्धा करत आहे, त्याबद्दल अ, काय सांगाल तुम्ही?
बघा, राजकारण हे कशासाठी करायचं? समाजासाठीच राजकारण करायचं आहे ना. मग समाजाची सेवा करूनच आपण त्यांचा म्हणजे गावांचा विकास आणि सगळं तुम्हाला माहिती आहे. आता आपले आमदार साहेब एक दहा अकरा महिन्यापासून जे त्यांचे पायपीट चालू आहे, अहोरात्र प्रयत्न चालू आहे की विकासाचे कामं झाले पाहिजे. पंचवीस वर्षापासून जे क्षेत्रामध्ये काम झालेलं नाही ते आमदार साहेब आपले पूर्ण प्रयत्न करून आणि आता एक दोन तीन दिवसाआधी आमच्या भिष्णूर सर्कलमध्ये एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. तर मला वाटते की पंचवीस वर्षात जेवढ्या कामाचे भूमिपूजन झाले नाही तेवढे भूमिपूजन झाले. माझं इथेच माझे गाव जे आहे मूळ गाव, त्या गावामध्ये सुद्धा एक सहा कोटी रुपयाचा भूमिपूजनाचे कार्यक्रम झाले. गट ग्रामपंचायत असल्यामुळे भारसिंगीत अडीच कोटी रुपयाचा भूमिपूजनाचे कार्यक्रम झाले. असे प्रत्येक गावामध्ये कोटीच्या घरामध्ये भूमिपूजनाचे कार्यक्रम झाले. म्हणजे लोकांमध्ये आता एक एक विकासाची लहर आज आपल्याला पाहायला भेटते आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची राहणार आहे. योगायोगाने जर पक्षाचा आशीर्वाद आणि जनता सोबत असल्यामुळे मी सुद्धा जिल्हा परिषदचा सदस्य राहू शकतो. त्यामुळे आता या क्षेत्राला विकासापासून कोणी रोखू शकणार नाही आणि पाच वर्षामध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही अशा पद्धतीचं काम माननीय आमदार साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री गडकरी साहेब आणि बावनकुळे साहेब हे सुद्धा खूप ह्या क्षेत्रासाठी निधी उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे या क्षेत्रात आता एक विकासाची गंगा म्हणून आपल्याला पाहायला मिळेल.
इतर पक्षामधून आपल्या पक्षामध्ये अ, काही प्रतिस्पर्धी आले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, भारतीय जनता पार्टी हा एक आमचा परिवार आहे आणि परिवारामध्ये जर कोणाची यायची इच्छा असली तर आमचा परिवार एवढा मोठा आहे की त्या कोणालाही सांभाळून घेतात. मग राहिला तिकीट मागायचा प्रश्न, तर भारतात लोकशाही आहे, कोणी तिकीट मागू शकते, पण तिकीट मागताना क्षेत्रासाठी पक्षासाठी त्यांनी काही दिवस काम करावं आणि पक्ष त्यांचा नक्कीच विचार करेल. जर ते सक्षम असेल आणि पक्षांनी जर त्यांच्याबद्दल काही विचार केला असेल त्याबद्दल आपल्याला काही बोलता येणार नाही. पण गडकरी साहेबांचे शब्द जर तुमच्या लक्षात असेल, त्यांनी सांगितलं आहे की गळ्यादळ्यातला कार्यकर्ता जो आपल्या पक्षासोबत नेहमी जुडून आहे आणि पक्षासाठी नेहमी काम करत आहे, संघटनेसाठी काम करत आहे. परिवार एक आमचा भारतीय जनता पार्टीचा एक परिवार आहे, परिवारासाठी एक आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आमचे कार्यकर्ते रात्रंदिवस अहोरात्र प्रयत्न केलेले आहे आणि ते आजपर्यंत तुम्हाला माहिती असेल की संधी ही सगळ्यांना मिळाली पाहिजे, पण ती संधी केव्हा मिळाली पाहिजे, ज्यावेळेस आपण पक्षासाठी काहीतरी योगदान असलं पाहिजे, काम केलं पाहिजे, त्यानंतर ती संधी पक्ष नक्की देणार आहे. पक्षश्रेष्ठींना सगळं माहिती आहे की एवढा मोठा पक्ष झालेला आहे, आता जगात पहिल्या नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे या या परिवारात सगळ्या लोकांचं जे तुम्ही इन्कमिंग म्हणताय त्यांचा आमच्या पक्षामध्ये, पक्षश्रेष्ठीमध्ये त्यांचं स्वागत आहे. पण तिकीटचा जो हा विषय आहे ते पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे, त्यामुळे त्याची चिंता करायची गरज नाही. आज कोणी म्हणत असेल की माझं तिकीट झालं, आमचं तिकीट होणार आहे, पण हा पूर्ण जो अधिकार आहे आमच्या क्षेत्राचे आमदार, पक्षश्रेष्ठी आणि संघटनेचे सगळे नेते मंडळी सर्वे होणार, सगळे होणार, त्यानंतर तिकीट इथली फायनल होईल.
सर, मला सांगा, अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्हाला संधी मिळाली अ, एक कार्यकर्ते म्हणून इथे काम करण्याची, तर काय भूमिका राहील तुमची?
पहा, संधी मिळाली हा विषय असतो. मी मागची जी निवडणूक आहे एक अल्पशा मतांनी हारलेलो, पक्ष शंभर टक्के मला संधी देणार आहे, याच्यात काही शंकेचा विषय नाही. तुम्हाला जर शंका वाटत असेल तर आपण त्याचा एक वेळा विचार करू, पण शंभर टक्के तुम्हाला सांगतोय की भिष्णूर सर्कलमध्ये जे तलावाचे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे आणि इथल्या जो ट्रान्सपोर्टचा विषय आहे, असे बरेच छोटे छोटे विषय, मोठ्या विषयांवर माननीय आमदार साहेब पूर्ण लक्ष देऊन आहे. आमदार साहेब जो एवढं मोठं विधानसभा क्षेत्र आहे, त्यामुळे आता जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यानंतर एक दुसरी जबाबदारी जी आहे ती जिल्हा परिषद सर्कलमधील त्या सदस्याकडे राहील आणि आम्ही आमदार साहेबांसोबत नेहमी कनेक्ट असल्यामुळं क्षेत्रातलं एकही काम शिल्लक आम्ही ठेवणार नाही आणि जनसेवेचे जे सगळे काम आहे ते आम्ही आमच्या आमदार साहेब आणि आम्ही सगळे मिळून कोणत्याच जनतेतील कोणत्याच घटकाला त्रास होणार नाही याची पूर्ण आम्ही चिंता करतोय. आणि संजय निराधारचा आता जो काही लोकांना आलेले आहे त्यांच्या जो आम्ही स्वतः जाऊन म्हणजे म्हाताऱ्या लोकांना सुद्धा त्रास होणार नाही अशा प्रकारचं आमचं सगळे टीम काम करत आहे. भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता, ही निवडणूक शंभर टक्के जिल्हा परिषदची आम्हाला जिंकायची आहे म्हणून आम्ही सगळेजण त्या कामात लागलेलो आहोत.
धन्यवाद. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, भारसिंगी.